पैठण येथील नाथमंदिर परिसरातून मोटरसायकल चोरून घेऊन जात असताना दोन आरोपींना पैठण पोलिसांनी केले जेरबंद. घटनेची सविस्तर माहिती अशी की दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन ते साडेचार वाजेच्या सुमारास संत एकनाथ मंदिरासमोर उभी असलेली हिरो होंडा शाईन कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच सोळा डी ए एकोणपन्नास सहासष्ट ही चोरून घेऊन जात असताना पैठण पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केले आहे. दोन्ही आरोपी हे अंबड येथील रहिवासी असून विठ्ठल भाऊराव खरात व बाळू भाऊराव खरात अशी दोन्ही आरोपींची नावे आहेत. मोटरसायकल मालक वैभव भीमराव घुले, राहणार बाळम टाकळी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर यांच्या फिर्यादीवरून पैठण police ठाणे येथे दोन्ही आरोपी विरुद्ध कलम तीनशे एकोणऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पैठण police निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली Police head constable Dinesh Dandge व police head constable Anil Gaikwad सह अन्य सहकारी करत आहेत.
माणसं काय येते रे मधी?
Maharashtra vibe news, Paithan.
आवडतं.